नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
जत पंचक्रोशीतील वैद्यकीय क्षेत्रामधील एक नामवंत व्यक्तिमत्व श्री डॉ. मदन बोर्गीकर साहेब यांची दि फ्रेंड्स असोसिएशन जत या शिक्षण संस्थेच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र शासन अल्पसंख्याक कल्याण समिती जिल्हा सदस्य सलीमभाई गवंडी, जत तालुका OBC मुस्लिम समाज उपाध्यक्ष आसिफभाई मकानदार, किस्मत मित्र मंडळाचे उपाध्यक्ष असलमभाई हुजरे तसेच कुमारभाऊ जैनाळकर उपस्थित होते.
फ्रेंडस असोसिएशन जत यांच्या माध्यमातून जत हायस्कूल जत असं हे संस्था आहे. या संस्थेच्या तालुकाभर 8 शाखा आहेत. ही संस्था गेली 55 ते 60 वर्षापासून ही संस्था सुरू आहे. या संस्थेमध्ये 8 ते 8,500 विद्यार्थी आहेत. 150 कमीत कमी शिक्षक शिक्षिका आहेत. बालवाडीपासून ही संस्था अगदी सिनियर कॉलेजपर्यंत ही संस्था चालू आहे. परवाच माझ्या मते एक वर्षा 2 वर्षाच्या मागं सुवर्ण महोत्सव हे वर्षाचं साजरा संस्थेनं साजरा केलेला आहे. आणि या संस्थेच्या चेअरमनपदी आमचे गुरुवर्य, आमचे मित्र डॉक्टर मदनसाहेब बोरीकर यांची निवड झाल्याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. या त्यांच्या आनंदामध्ये मी व माझा परिवार, माझा मुस्लिम समाज, माझे संभाजीराजे मित्रमंडळ, माझे किस्मत मित्रमंडळ व तालुक्यातील सर्व अल्पसंख्याक जो माझी जी अल्पसंख्याक कल्याण समितीचा मी सदस्य आहे, पूर्ण तालुक्यातील जिल्ह्यातील अल्पसंख्याक कल्याण समितीला हा आनंद झालेला आहे. साहेबांना परमेश्वर दीर्घायुष्य देऊन याच्यापेक्षा वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा साहेबांची भरारी फार मोठी असल्याने आज तालुक्यामध्ये एक दंत म्हणून स्पेशलिस्ट म्हणून साहेबांची एक फार मोठी ख्याती आहे. साहेबांचा इलाज उपचार हा कायमस्वरूपी चांगला करणार आहे. साहेबांना मी आज सत्कार प्रसंगी साहेबांना दीर्घायुष्य लाभो व साहेबांना याच्यापेक्षा चांगलं मोठं पद मिळो अशी परमेश्वराचरणी, माझ्या अल्लाच्या चरणी मी दुआ करतो, प्रार्थना करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद. आज जिल्ह्यातील अल्पसंख्याक समितीचे सदस्य, माझे मित्र, माझे बालपणीचे मित्र, माझे शेजारी सलीमभाई गवंडी आणि तुमचं नवीन आडनाव
कुमार कुमार शारदिद्रे.
शार बिद्रे, कुमार साहेब, अल्ताफ गुजरे, आसिफभाई मकानदार, आपण सर्व मला बंधुतुल्य आहात आणि माझे तुम्ही सगळे शेजारी आहात.
अल्ताफ गुजरे, आशिफभाई मकानदार.
लहानपणापासून आपण एकत्रच एकमेकांना पाहत आलेलो आहे. तरी आज आपण येऊन दि फ्रेंड्स असोसिएशन या संस्थेच्या चेअरमनपदी माझी निवड झाली, त्याबद्दल आपण सर्वांनी अत्यंत आपुलकीनं, आत्मीयतेनं जो माझा सत्कार केला, त्याबद्दल मी तुमचा तुमचा अत्यंत आभारी आहे. असंच प्रेम आणि सहकार्य भविष्यात देखील आपल्याकडून अपेक्षित आहे.
100%.
कुठलंही काम एकाने कोण मी केलं असं म्हटलं तर ते खोटं आहे. हा, "United we stand and divided we fall" ही एक फार इंग्रजीतली चांगली म्हण आहे. आपण सर्वजण एक होऊन या जतमधील शैक्षणिक क्षेत्र असो, वैद्यकीय क्षेत्र असो किंवा सामाजिक क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो, आपण सगळे मिळून आपण जत तालुक्याचा झेंडा उंच फडकवण्यासाठी प्रयत्न करूया. या ठिकाणी सत्कार केल्याबद्दल पुनश्च एकदा आभार, धन्यवाद.
आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.